नमस्कार, मी अलका कोळपे मांगले. काही स्त्रिया साठी ओलांडली की म्हणतात, बाई गं मी आता म्हातारी झाले. पण अजिबात शेवटपर्यंत आपण म्हातारे झालोय असं म्हणायचंच नाही. तर का म्हणायचं नाही ते मी आपल्याला सांगते. मी आता म्हातारी झाले असं अजिबात म्हणायचं नाही. कोण म्हणतं तू म्हातारी झालीस? आत्ता तर तू फक्त साठीची झाली आहेस. मी थकले, मी दमले असं सारखं म्हणू नको. बाई गं, तुला विनंती आहे, बळचं म्हातारपण आणू नको. सून आली, नातू झाला, नात झाली, जावई आला म्हणजे म्हातारपण येत नसतं. स्वतःकडे लक्ष द्यायचं सोडलं की वार्धक्य येत असतं. डाय कर नको करू हा तुझा व्यक्तिगत प्रश्न आहे. नीटनेटकं टापटीप राहा एवढंच आमचं म्हणणं आहे. बैलाला झुली घातल्यासारखं गबाळे ड्रेस बाई घालू नको. उगीचच इकडे तिकडे जीव गेल्यासारखं चालू नको. लोकांनी आपल्याला काहीही म्हणो, आपण स्वतःला सुंदर म्हणायचं. रिटायर्ड झालं, साठी आली तरी रोमॅन्टिक गाणी गायची. पोथ्या, पुराणं, जपताप, कुलाचार याला आमचा कधीच विरोध नाही. पण मी आता म्हातारी झाले असं मात्र अजिबात म्हणायचं नाही. जरी साठी आली ना तरी स्वतःसाठी वेळ द्यायचा. मैत्रिणींचा गु ग्रुप तयार करायचा, ट्रीपला जायचा प्लॅन करायचा आणि जीवनाचा मस्त आनंद घ्यायचा. आणि हो, दुःखाचे तुणतुणे अजिबात वाजवायचं नाही. प्रारब्ध प्रारब्ध म्हणून अजिबात रडायचं पण नाही. घराच्या बाहेर पडायचं, मोकळा श्वास घ्यायचा आणि हिरवागार निसर्ग पाहून धुंद होऊन मारवा गायचा. खरं सांगू, फिट राहण्यासाठी सगळं करायचा. हलकासा व्यायाम, योगा, थोडा morning walk, facial, massage, steam bath सगळं कसं अगदी रेग्युलर करायचं. कुढत कुढत जगायचं नाही आणि म्हातारपण आलं असं अजिबात म्हणायचं नाही. साठाव्या वर्षी फॅशन करू नये असं कुणी काही सांगितलं आहे? मस्तपैकी palazzo, one piece, T shirt सगळं घालायचं आणि गबाळ्यासारखं नाही राहायचं. मस्त ऐटीत टाईट चालायचं. नको बाबा, लोक काय म्हणतील.
अरे म्हणली का पुन्हा लोक काय म्हणतील बघ. मग ट्रिपला काय नऊवारी लुगडं आणि तिखटा मिठाचा वास येणाऱ्या त्या मेणचट रंगाच्या साड्या घेऊन जाणार आहेस का? अगं बाई, जगाची फिकीर करायची नाही आता. आणि म्हातारी झाले असं म्हणायचं पण नाही. हे सगळं तू का करायचंस ते नीट माझ्याकडून समजून घे. कारण तू घराचा आधार आहेस, कुटुंबाचा तू कणा आहेस, वास्तू नावाच्या पंढरपुरातली मंजूळ अशी वीणा आहेस. तुझं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहिलं ना तरच घर आनंदी राहणार आहे. देवघरात दिवा लावून स्वयंपाकघरात अन्नपूर्णा येणार आहे. घराघरात संस्काराचा सडा आणि चैतन्याचा झरा वाहण्यासाठी तुझं मन प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून मी म्हणते, म्हातारपण आलं असं अजिबात म्हणायचं नाही.